नमस्कार, मी क्रांती, Krantis Kitchen या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. हे बघा किती मस्त घट्टसर आपलं दही जमलं, एकदम मस्त मलाईदार झालं. हे दही तुम्ही चक्क चाकूने देखील कापू शकता, एवढं घट्ट तयार होते. तर कसं बनवावं, सोबतच दही लवकर आंबट होऊ नये याकरिता देखील टिप्स सांगितल्या आहेत, त्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. सर्वात अगोदर आपण दूध तापून घेणार आहोत. त्याकरिता मी गॅसवर पातेलं ठेवलं, त्यामध्ये पाव कप पाणी टाकलं. दूध तापवण्या अगोदर यामध्ये पाणी टाकल्यामुळे आपलं जे दूध आहे ते भांड्याच्या तळाला लागत नाही किंवा चिटकत नाही. यामध्ये मी 1 लिटर दूध टाकतेय, कारण तेवढ्याही दुधाला मी दही लावतीये. तुम्हाला जेवढं दही बनवायचं आहे तेवढं दूध तापून घेऊ शकता. हे दूध तुम्ही गाईचं किंवा म्हशीचं घेऊ शकता. दोन्हीही दुधापासून एकदम सेम म्हणजे घट्टसर दही तयार होणार. आता हे दूध मी कमी गॅसवर गरम करतेय. तर यावर थोडी साय जमा झाली होती, ती या दुधामध्ये मी व्यवस्थित मिक्स करून दिली. आता हे दूध आपल्याला अर्धा ते पाऊण कप कमी होईल, म्हणजे इतकं हे दूध आटवून घ्यायचं. तर बघा साधारण एवढं दूध आटून होईल. दूध याकरिता आटवलं कारण दूध तापवण्या अगोदर पातेल्यामध्ये पाव कप पाणी टाकलं होतं. आता आपण गॅस बंद करूया आणि हे आपल्याला कोमट करून घ्यायचंय. आता काही वेळानंतर आपलं दूध व्यवस्थित असं कोमट झालंय. दूध चेक करण्या अगोदर मी यामध्ये विस्कने मिक्स करून घेते. हे प्रोसेस तुम्हाला देखील करायची आहे. असं केल्यामुळे दुधाचं टेम्परेचर सर्व ठिकाणी एकसारखं होतं आणि टेम्परेचर मोजणं आपल्याला सोपं पडतं. आता एक बोट टाकून बघूया. या बोटाला चटके सोसवतील इतकं गरम असायला हवं. जर दूध तुम्ही जास्त गरम वापरलं तर दह्याला पाणी सुटेल आणि ते दही टेस्टला आंबट देखील होऊ शकतं. आणि थंड जर दूध वापरलं तर ते दही लवकर लागलं जात नाही किंवा व्यवस्थित घट्ट देखील होत नाही. त्यामुळे दुधाचं व्यवस्थित टेम्परेचर असणं गरजेचं आहे. आता पुढील प्रोसेस करूया. त्याकरिता मी या ठिकाणी 2 चमचे विरजण घेतले, म्हणजेच थोडंसं दही घेतले. हे मी पहिल्यांदा चमच्याने फेटून घेतेय. असं केल्यामुळे दह्यामध्ये ज्या काही गाठी असतील त्या व्यवस्थित मोडल्या जातील आणि आपलं दही मलाईदार बनते. आपलं दही व्यवस्थित फेटून झालेलं आहे. मगाशी जे आपण दूध गरम करून घेतलं ते साधारण असं कोमट झालेलं आहे. आता आपण दही लावूया. आता आपण ज्या भांड्यामध्ये दही लावायचं आहे ते घ्यायचं. तर शक्यतोवर ज्या भांड्यामध्ये दूध तुम्ही गरम केलंय ते भांडं वापरू नका. दुसरी महत्त्वाची टीप, दही लावण्याचं भांडं थोडं पसरट आकाराचं असावं, म्हणजे उभं किंवा उभट डबा असतो ते नसावं. या ठिकाणी तुम्ही मातीचं भांडं देखील घेऊ शकता. मातीच्या भांड्यात दही खूप चांगलं लागतं, पण ते सर्व ठिकाणी अवेलेबल होत नाही, त्यामुळे मी या ठिकाणी स्टीलचा डब्बा घेतलेला आहे.
आता यामध्ये मी कोमट कोमट असं दूध टाकलंय आणि विरजण टाकलेलं आहे. विरजणाच्या वाटीमध्येच थोडंसं दूधसुद्धा मिक्स करून परत ते कोमट दुधामध्ये मिक्स केलेलं आहे. असं केल्यामुळे वाटीला जे काही थोडंसं दही असेल ते सुद्धा मिक्स होऊन जाईल. आता यावर झाकण ठेवून हे दूध 5 ते 6 तासाकरिता किचन ओट्यावरती दही होण्याकरिता ठेवून देऊया. लक्षात ठेवा, दही तयार होईपर्यंत म्हणजे 5 ते 6 तासपर्यंत हे अजिबात उघडायचं नाही, नाहीतर यामध्ये जी वाफ तयार झाली असती ती निघून जाईल आणि यामुळे आपलं दही व्यवस्थित घट्ट लागलं जाणार नाही. जर हे दही तुम्ही हिवाळा किंवा पावसाळ्यात लावत असाल तर दही तयार व्हायला साधारण 8 ते 10 तास लागतात. तर तेवढा वेळ तुम्ही हे झाकून बाजूला ठेवून द्या. दही तयार होऊन 6 तास झाले आहे आणि 6 तासानंतर मी हे भांडं 2 तासाकरिता फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं. फ्रीजमध्ये ठेवून दिल्यामुळे आपलं दही अजिबात आंबट होत नाही. ही टीप तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आता आपण खोलून बघूया. बघा, एकदम मस्त सर वडीसारखं आपलं दही लागलं गेलंय. यात मी बोट लावून दाखवतीये, बोटाला अजिबात चिटकत नाही किंवा बोट खोलवर जात नाही. आता मी तुम्हाला चमच्याने काढून दाखवतीये. टेक्स्चर एकदम परफेक्ट आलं आहे आणि एकदम घट्टसर तयार झालंय. जर तुम्ही मी सांगितलेल्या टिप्स वापरल्या तर वडीसारखं हे दही तयार होईल. हे दही मी तुम्हाला सुरीने देखील कापून दाखवतीये. तर बघा, एकदम मस्त तयार झालं आहे, मलाईदार झालंय, चाकूने मस्त कापता येते. बघा, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि Krantis kitchen या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा अशाच नवनवीन रेसिपीसाठी.